हे बघा इथे काय काय चाललंय. अक्का इकडे मिरची, ढबू, वांगी, गवारी, टॅमॅटो आणि काय ग झेंडूची फुलं, शेंगा.
पावती.
झेंडूची फुलं सांग पहिला.
ते बघा हे सगळं ना आम्ही आता कोल्हापूरला घेऊन जाणार आहे.
आकडे काढू का इथलं?
त्याच्यासाठी माझी बहीण एवढ्या चिखलातनं आणि मी मी शेंगा तोडले, त्याच्यामुळे हात झालाय पूर्ण
आता या
हे नाही नाही ते
खराब.
हे काढायला.
काढ की देत नाही इथं डान्स डॅन्सचं पण पीक आहे इथं.
तुम्ही काय केलं? तुमचे हात दाखवा. डॅन्स कसलं
हे
कुठं माझा
डॅन्स? डॅन्स नाही तो नाचणं आहे. <laughs> डॅन्स आहे बघा इकडे.
कसं तोडू काकडी?
कात्रीनं तोडायचं कचाक. ते ते पाण्याची बाटली पण आहे, हात धुवायला पाहिजे.
जरासं थांब.
तर ना हे सगळं आमचं चाललंय आता भेट बांधून द्यायचं भणीला. हे ना अरे झाडाला तर पाय नाही झाडू शकत, हे सगळी ओली माती आहे, रस्त्याला
पाय तरी झाडे तेच सांगतो
बा मला काढता येईना.
जायला पाहिजे. रस्त्याला जाऊनच
देठात ना कापे थोडंसं खाली देठात.
असंच तर कापतात.
थोडंसं म्हणजे घालता यावीत अशी
हां
ते. हां तसं
मुला त्या पिशवीत कात्री कुठं आहे का?
हाय हाय घेतले, झाले, चालू झाले.
कात्री सापडली.
या की इकडे धराय तर या साईडून
कात्रीनं फुलं कट करायची चालेल खचाक.
ए इकडे ये, बाळा.
इथून जसं
चप्पल आहे.
राहून दे, काढा आणि ये जरासं, नाहीतर मग चप्पल घालून.
नको अक्का काढा लागली की
नाही नाही
तुम्हाला दाखवू. मिरची तर लाल भडक, लाल भडक. आता मिरची तुम्हाला हातात घेऊन दाखवायला पाहिजेत.
हे घे.
कॅच, यस.
ते हे बघ तिथे ठेवलेलं दाखव
पण कापू
हे बघा ही लाल भडक मिरची.
शेतातल्या.
बारकी पण कापू काय?
मग मी थोडीशी लाल मिरची घेणार आहे चटणीसाठी आणि खरडा वगैरे बनवायला, भाजीला वगैरे त्या घेणार आहे हिरव्या मिरच्या. असं आमच्या माझ्या बहिणीचं शेत आहे, बरंच आहे लांब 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 लांब. हे बघ इकडे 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 हे सगळं आहे. पण आम्ही आता इथं एका ठिकाणी आलोय, थांबलो हिच्या ह्याच्यासाठी की चप्पल एवढी घाण झालीत की नाही तर चालू शकत नाही, एवढी चप्पलला माती लागली.
हा तेच सांगतोय.
कारण की आज सकाळपासून पाऊस होता आणि मग म्हटलं नको म्हणत होतो, तरी पण भाऊजी लागले मागे, चला अशी रिकामीच जाणार काय कोल्हापूरला म्हणून. मग म्हटलं चला आता जाऊया, थोडं थोडंसं घेऊन येऊया. अक्काकडे पिशवी आहे, त्या पिशवी टाकायला पाहिजे.
मग चार शेंगा टाकल्या ते बी सांग की.
थांबा, शेंगा तोडल्या सांगितले की भुईमुगाच्याच की शेंगा घेतलेत.
भुईमुगाच्या. हा
हा भुईमुगाच्या. भाऊजी म्हणतात ते पण सांग की. तर भुईमुगाच्या शेंगा घेतलेत. आज आमच्याकडे बघू नका, कारण की गावी जायचं होतं म्हणून त्याच्यामुळे आवरलेलं नव्हतं.
हा लाव तोंडाला.
नाही असं फक्त केलं.
माझे कपडे बघा, मी आले शेतात.
कपडे बघा आणि मी आली शेतात म्हणे.
शूज
शूज व्हाईट शूज झालेत भक्तीचे, लाल लाल भडक. आता ते काढून तसंच गाडी ठेवायचे, गेल्यावर धुवायचं. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, है ना रमेश बाबू.
रमेश बाबू.
येलो कैची ए कापशील नको बस धर, गप ना हातात धर,
अरे धरते आम्ही हातात.
कैची धरणार आहे. ओ कसं वाटतंय शेतात वगैरे येऊन मेहुणीच्या?
थांब जरा, त्याचे पाय उचलत नाही.
पाय पाय उचलनात कुठलं, दमले. काय केलेले नाही, चार शेंगा थोड्या तोडलेत आणि दमले. हे फुस फुस चाललंय यांचं.
फुसू फुसू.
अरे हातात फुलं आहेत हे बघा, फुलं फुलं
घ्या फुलं फुले.
लाल फुलं, लाल आणि पिवळी.
हो हो पाणी नको.
चॉकलेट झाली.
हे फुल ना एवढं, हे दुसऱ्या सीझनचं फुल आहे, त्याच्यामुळे छोटं आहे. पहिल्या सीझनची दसऱ्यात फुलं होती ना, एवढी भारी मोठी मोठी होती ना. चला एक फुल तरी घालू, बसते काय?
खूप मोठे होते ना फुलं ते.
फुल मोठी होती ती.
हो, एक घातलं तरी बस दोन देवाच्या मध्ये.
गरगरीत होते.
हा हात दुखला.
दोन देवाच्या मध्ये एक घातलं तरी बस.
एक घातलं तरी बस व्हायचं.
मी हे काप.